नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि कृषी नवनिर्माण ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीने लातुरात राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या हस्ते प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रातील नवनवीन तंत्रज्ञान, आधुनिक अवजारे यांची माहिती व्हावी या उद्देशाने या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असून यंदाचे हे तिसरे वर्ष असल्याची माहिती आयोजकांनी दिली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हे लातूर या ठिकाणी तिसरं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. हा हे कृषी प्रदर्शन भरवण्याचा उद्देश असा आहे, मराठवाडा हा आत्महत्याग्रस्तांचा मराठवाडा अशा प्रकारची एक ओळख मराठवाड्याची झालेली आहे, लातूर जिल्ह्याची झालेली आहे. आणि याचं कारण असं आहे की इथं शेतीला उत्पादन येत नाही, पाणी नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले शेतकरी पारंपरिक पद्धतीनं शेती करतायत आणि त्याच्यामुळे शेती परवडत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही हा विषय वेगळा आहे. आणि त्याच्यामुळं इथल्या शेतकऱ्यांचं जोपर्यंत उत्पादन वाढणार नाही, जसं की आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर ऊसाला शंभर टनाच्या पुढं एका एकरला उत्पादन काढणारे लोक आहेत, त्याच्यासोबत ऊस तुरीला वीस क्विंटल एका एकरला उत्पादन काढणारे लोक आहेत. म्हणजे तिथं आधुनिक शेती करून उत्पादन दुपटीनं तिथल्या शेतकऱ्यांनी वाढवले. भाव मिळणं हे आपल्या हातात नाही, हे सरकारच्या धोरणावरती अवलंबून आहे, परंतु उत्पादन वाढवणं मात्र आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी आधुनिक शेतीची कास धरणं गरजेचं आहे आणि म्हणून आपल्या जिल्ह्यातल्या मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीची कास धरावी आणि नवनवीन तंत्रज्ञान त्यांना अवगत व्हावं या हेतूने हे प्रदर्शन या ठिकाणी भरवलेलं आहे. जवळपास दोन अडीचशे स्टॉल, अडीचशेच्या आसपास स्टॉल इथून महाराष्ट्रभरातून या ठिकाणी संपूर्ण नामवंत कंपन्याचे स्टॉल या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि वेगवेगळ्या तंत्रज्ञानाचे म्हणजे समजा ट्रॅक्टर, शेती अवजारे असतील, खत बियाणे, शासकीय सहभाग आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती, कृषी विभाग, आत्मा, सर्व स्टॉल, गृहोपयोगी वस्तूंचे स्टॉल आहेत. आणि विशेष म्हणजे नवीन मुलांनासुद्धा या प्रदर्शनाविषयी आकर्षण वाटावं यासाठी आम्ही बालजत्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. हे सुद्धा या प्रदर्शनाचं विशेष आकर्षण आहे. आणि इथं आम्ही इथं जे शेतकरी भेट देणार आहेत त्यांना एक धरती कंपनीचा रोटावेटर आणि साई ॲग्रो कंपनीचा, साई ॲग्रो कंपनी शिर्डी या कंपनीचा एक नांगर, अशा पद्धतीनं लकी ड्रॉ पद्धतीनं आम्ही त्यांची इथं नोंदणी करून घेणार आहोत. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे अशा शेतकऱ्यांची आम्ही नोंदणी करणार आहोत आणि त्यांना ते शेवटच्या दिवशी लकी ड्रॉ पद्धतीने एक नांगर आणि एक रोटावेटर शेतकऱ्यांना आम्ही बक्षीस देणार आहोत या ठिकाणी.
राज ठाकरे येणार होते उद्घाटनाला, काय?
नाही, राज ठाकरे म्हणजे येतो म्हणलेच नव्हते किंवा यायचा विषय नव्हता. समारोपाला एखाद्या वेळेस येतील आले तर किंवा येत.